मित्रांनो, देवघरात ठेवलेली एकच चुकीची मूर्ती जर तुमचं सुख, शांती, पैसा, आरोग्य हळूहळू नष्ट करत असेल तर? तुम्ही रोज देवपूजा करता, आरती म्हणता, नैवेद्य दाखवता, पण तरीही घरात वाद, आजार, पैशांची कमतरता, मानसिक त्रास थांबतच नसेल तर याचा कधी विचार केला आहे का? आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज मी सांगणार आहे अशी एक भयंकर चूक जी हजारो लोक नकळत करत आहेत. विशेषतः जर तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, देवघर म्हणजे फक्त पूजा करण्याची जागा नाही. देवघर म्हणजे घराचा आत्मा आहे, जिथे रोज शंखनाद होतो, घंटानाद होतो, मंत्रोच्चार होतो, धूप दीप आरती होते. तिथे एक दैवी ऊर्जा निर्माण होते. शास्त्र सांगतं, यत्र देवा तत्र लाभा, म्हणजे जिथे देवांचा वास असतो तिथे सुख, समृद्धी, आरोग्य हे आपोआपच येतं. म्हणूनच देवघरात कोणती मूर्ती कशी आणि कुठे ठेवायची याचे स्पष्ट नियम आहेत. मित्रांनो, बाळकृष्ण म्हणजे निष्पाप हास्य, माखनाची गोडी, आई यशोदेचं प्रेम. बाळकृष्णाची मूर्ती घरात असणं म्हणजे लक्ष्मीचा वास असणं. शास्त्र सांगतं, जो भक्त रोज बाळकृष्णाचं स्मरण करतो त्याच्या घरात ही लक्ष्मी स्थिर राहते. ज्या घरात गोंडस बाळकृष्ण असतो तिथे पैशांची कमतरता जाणवत नाही आणि आनंद नांदतो. पण मित्रांनो, इथेच एक भयंकर चूक होते. बाळकृष्णाच्या शेजारी जर ही मूर्ती ठेवली तर कृष्णाची कृपा ही कमी होते आणि घरात देवदोष निर्माण होतो. मित्रांनो, बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंगाची मूर्ती कधीही ठेवू नये, कारण शास्त्र सांगतं की बाळकृष्ण म्हणजे आनंद, लीला, प्रेम आणि सौम्यतेचे प्रतीक आहे. त्याचे बालरूप हे निष्पापतेचं, गोडव्याचं आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरात बाळकृष्णाची मूर्ती श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने पूजली जाते त्या घरात प्रेम, समाधान, आनंद आणि समृद्धी नांदते. बाळकृष्णाची ऊर्जा ही हळवी, प्रसन्न आणि जीवनाला गती देणारी असते. याच्या उलट शिवलिंग हे तप, संयम, वैराग्य आणि तांडव शक्तीचं प्रतीक आहे. भगवान शिव हे संन्यास, ध्यान, त्याग आणि कठोर तपस्येचे दैवत मानले जातात. शिवलिंगाची ऊर्जा अतिशय तीव्र, गंभीर आणि अंतर्मुख करणारी असते. ही ऊर्जा व्यक्तीला अध्यात्माकडे, वैराग्याकडे आणि आत्मशुद्धीकडे घेऊन जाते. या दोन्ही देवतांची शक्ती स्वतःमध्ये अत्यंत प्रभावी आणि पूजनीय असली तरी त्यांचे स्वरूप आणि कार्य हे पूर्णपणे वेगवेगळे आहेत. जेव्हा या परस्पर विरोधी ऊर्जा देवघरात एकत्र ठेवल्या जातात तेव्हा त्या ठिकाणी ऊर्जा संघर्ष निर्माण होतो आणि हा संघर्ष घरातील सात्विक वातावरण बिघडवतो. याचा परिणाम म्हणून घरात सतत वादविवाद होतात, आरोग्याच्या समस्या वाढतात, पैसा येऊनही टिकत नाही, मानसिक तणाव वाढतो, भीतीदायक स्वप्ने पडू लागतात आणि पूजा करूनही अपेक्षित फळ मिळत नाही. म्हणूनच देवघरात देवतांची मांडणी ही शास्त्रानुसार आणि समतोल ऊर्जेचा विचार करून करणे अत्यंत आवश्यक आहे. पण मित्रांनो, घाबरायचं कारण नाही. देव कधीही भक्ताला शिक्षा करत नाही. तो फक्त चूक सुधारायची संधी देतो. जर चुकून बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंग ठेवलं असेल तर शिवलिंग वेगळ्या ठिकाणी ठेवा. बाळकृष्णाला दूध व गंगाजलाने स्नान घाला. तुळशीपत्र अर्पण करा. मनापासून क्षमा याचना करा आणि रोज सकाळ संध्याकाळ हा मंत्र 108 वेळा म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मित्रांनो, देवघर ही केवळ पूजा करण्याची जागा नसून ती घराची आत्मा असते. ज्या घरात देवघर पवित्र, स्वच्छ आणि श्रद्धेनं भरलेलं असतं त्या घरात सकारात्मक ऊर्जा आपोआप निर्माण होते आणि त्या घरात बसलेला लाडका बाळकृष्ण म्हणजे आपल्या आयुष्यातला खरा आनंद, प्रेम आणि समृद्धीचा स्रोत आहे.
मित्रांनो, बाळकृष्णाची मूर्ती म्हणजे निष्पाप हास्य, गोडवा, शांतता आणि लक्ष्मीचा वास. ज्या घरात बाळकृष्ण श्रद्धेने पूजला जातो त्या घरात पैशांची कमतरता भासत नाही. घरातील नाती मजबूत होतात आणि मनाला समाधान मिळते. पण हे लक्षात ठेवणे फार गरजेचं आहे की बाळकृष्णाची कृपा टिकवून ठेवण्यासाठी त्याचे स्थान पवित्र आणि योग्य असलं पाहिजे. देवघरात चुकीची मूर्ती किंवा शास्त्रविरुद्ध वस्तू ठेवल्यास त्या ठिकाणची सात्विक ऊर्जा कमी होते. त्यामुळे पूजा करूनही अपेक्षित फळ मिळत नाही. म्हणूनच बाळकृष्णाच्या शेजारी कोणतीही चुकीची किंवा विरोधी ऊर्जा निर्माण करणारी मूर्ती ही कधीही ठेवू नये. जर आपण देवघराचे नियम पाळले, श्रद्धेने पूजा केली आणि बाळकृष्णाचे स्थान हे योग्य ठेवलं तर लक्ष्मी, आरोग्य आणि आनंद आपल्या घरात नेहमी स्थिर राहतं. श्रीकृष्णाची कृपा हीच जीवनातील खरी संपत्ती आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या आयुष्यात आई लक्ष्मीचा आशीर्वाद, सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी हवी असेल तर कॉमेंटमध्ये श्रद्धेने जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ हे शब्द नक्की लिहा. आणि यात सांगितलेली माहिती तुमच्या मनाला थोडीशी जरी स्पर्शून गेली असेल तरी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचा एक छोटासा लाईक आमच्यासाठी मोठा आशीर्वाद असतो आणि अशाच आध्यात्मिक, मार्गदर्शक आणि जीवनाला दिशा देणाऱ्या व्हिडिओची प्रेरणा आम्हाला मिळते. तसेच मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटा दाबा, जेणेकरून अशा पवित्र, सकारात्मक आणि श्रद्धा वाढवणाऱ्या व्हिडिओंची सूचना ही तुम्हाला वेळेवर मिळेल. तुमची ही श्रद्धा, हा विश्वास आणि हे पवित्र शब्द नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडवतील. श्री स्वामी समर्थ.